हॅलो मित्रांनो, आजची गोष्ट आहे एक प्रामाणिक लाकूडतोड्याची आणि एक दयाळू देवीची. एकदा काय झाले, लाकूडतोड्याची कुऱ्हाड पाण्यामध्ये पडली आणि मग काय गमतीशीर घडलं बघूया आजच्या गोष्टीमध्ये. आजच्या गोष्टीचं नाव आहे लाकूडतोड्या आणि सोन्याची कुऱ्हाड. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. आज आपण ऐकणार आहोत लाकूडतोड्या आणि कुऱ्हाडीची गोष्ट. ही आपल्याला शिकवते खरं बोलणं किती महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. फार वर्षांपूर्वी एक जंगल होतं. त्या जंगलामध्ये एक छान आणि छोटंसं गाव होतं. गावामध्ये खूप लोक राहत होते. तिथेच त्याच गावात एक लाकूडतोड्या राहत होता. मुलांनो, तुम्हाला लाकूडतोड्या म्हणजे कोण माहिती आहे ना? जो लाकडं तोडतो. तो लाकूडतोड्या सकाळी दररोज उठून जंगलात जायचा आणि लाकडं तोडायचा. त्याचं काम खूप कष्टाचं होतं, पण लाकूडतोड्या हा फार प्रामाणिक होता आणि प्रामाणिकपणे काम करणारा होता. लाकूडतोड्या जंगलात आपल्या परिवारासोबत एका झोपडीमध्ये राहायचा. तो रोज जंगलात जायचा, दिवसभर कष्ट करायचा आणि लाकडं विकून घर चालवायचा. कधी कधी त्याला फारशी कमाई नसायची, परंतु तो प्रामाणिक आणि कष्टाळू होता. नेहमीप्रमाणे एक दिवस तो सकाळी उठला आणि जंगलात गेला. तिथे तो नदीकाठी झाड तोडत होता. नदी ही फार खोल होती. नदीचं पाणी खूप थंड होतं. लाकूडतोड्या आपलं काम करत होता. तो झाडाचे लाकडं कापत होता. तो झाडाजवळ गेला, कुऱ्हाड उचलली आणि लाकूड तोडायसाठी झाडावर मारली आणि अचानक त्याचा पाय घसरला आणि कुऱ्हाड थेट नदीत जाऊन पडली. कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूडतोड्या फार घाबरला. लाकूडतोड्या फार गरीब होता, त्यामुळे त्याच्याकडे दुसरी कुऱ्हाड घ्यायचे सुद्धा पैसे नव्हते. तो मोठ्या मोठ्याने रडू लागला. लाकूडतोड्या घाबरून देवाला म्हणत होता, अरे देवा, माझी कुऱ्हाड पाण्यात पडली, आता मी काय करू?
तो नदीच्या काठी बसला आणि रडू लागला. देवा, आता माझं सर्व कामच बुडालं, कारण माझ्याकडे कुऱ्हाड नाही आणि दुसरी कुऱ्हाड घेण्यासाठी माझ्याकडे पैसे पण नाहीत. आता मी माझ्या परिवाराला कसं सांभाळू, त्यांना खायला काय देऊ? असा विचार करत तो फार उदास रडत बसला होता. लाकूडतोड्या रडत असताना अचानक त्या नदीतून एक देवी प्रकट झाली. देवीला बघून लाकूडतोड्याला फार आश्चर्य वाटले. देवीने लाकूडतोड्याला विचारले, तू का बरं रडतोयस? देवीने लाकूडतोड्याला रडण्याचे कारण विचारले. तेव्हा लाकूडतोड्याने देवीला सांगितले की काम करता करता माझी एक कुऱ्हाड या नदीमध्ये पडली आहे आणि ही नदी फार खोल असल्यामुळे मला ती काढता पण येत नाही आहे. माझ्याकडे एकच कुऱ्हाड आहे. माझ्याकडे एकच कुऱ्हाड आहे की जी वापरून मी माझा परिवार चालवतो, पण आता माझ्याकडे कुऱ्हाडच नाही तर माझे काम पण होणार नाही. अशी सर्व हकीकत लाकूडतोड्याने देवीला सांगितली आणि तो परत रडायला लागला. हे सर्व ऐकून देवी म्हणाली लाकूडतोड्याला, तू घाबरू नकोस, मी तुला मदत करते. असे म्हणून देवी पुन्हा नदीत गेली. लाकूडतोड्या देवीची वाट बघत होता की थोड्या वेळात देवी बाहेर आली आणि देवीच्या हातामध्ये एक चमकणारी वस्तू होती. ती होती सोन्याची कुऱ्हाड. देवी लाकूडतोड्याला म्हणाली, का रे लाकूडतोड्या, हीच तुझी कुऱ्हाड आहे का? लाकूडतोड्या एकदम प्रामाणिकपणे म्हणाला, नाही देवी, माझी कुऱ्हाड ही साधी लाकडाची होती, सोन्याची नाही. ही सोन्याची कुऱ्हाड आहे, ही माझी कुऱ्हाड नाही. असे म्हणून लाकूडतोड्याने नकार दिला. हे ऐकून देवी हसली आणि त्याला म्हणाली, ठीक आहे, मी अजून पाण्यात जाऊन बघते. असे म्हणून देवी परत नदीमध्ये गेली. काही वेळाने देवी परत आली आणि तिच्या हातात एक कुऱ्हाड होती. ती कुऱ्हाड होती चांदीची. देवी लाकूडतोड्याला म्हणाली, का रे, ही आहे का तुझी कुऱ्हाड? लाकूडतोड्या अगदी प्रामाणिकपणे म्हणाला, नाही देवी, ही चांदीची कुऱ्हाड आहे, माझी कुऱ्हाड नाही.
हे ऐकून देवी म्हणाली, ठीक आहे, मी परत एकदा पाण्यामध्ये जाऊन बघते. असे म्हणून देवी पुन्हा पाण्यात गेली आणि लाकूडतोड्या तिची वाट बघत तिथेच नदीकाठी बसला. काही वेळाने देवी परत बाहेर आली आणि तिच्या हातात एक जुनी कुऱ्हाड होती आणि ती लाकूडतोड्याला म्हणाली, बाळा, हीच आहे ना तुझी कुऱ्हाड? स्वतःची कुऱ्हाड बघून लाकूडतोड्याला फार आनंद झाला. त्याने हात जोडून देवीला आभार मानले आणि म्हणाला, तुमच्याचमुळे मला माझी कुऱ्हाड परत मिळाली. आता याने मी परत माझे काम सुरू करेल, परत लाकडे कापेल आणि त्यातून माझं घर चालेल. लाकूडतोड्याला फार आनंद झाला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू निघाले. देवी त्याला म्हणाली, बाळा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. मी तुझी परीक्षा घेतली. हे ऐकून लाकूडतोड्या फार आश्चर्यचकित झाला की देवी हे काय म्हणते आहे. देवी लाकूडतोड्याला म्हणाली, मी तुझ्या प्रामाणिकपणाची परीक्षा घेतली. मी तुला सोन्याची आणि चांदीची दोन्हीही कुऱ्हाड दाखवल्या, पण तू प्रामाणिक असल्यामुळे तू त्या दोघींनाही नकार दिला आणि तुझी जी स्वतःची कुऱ्हाड आहे त्यालाच तू हो म्हणाला. हे बघून मी खूप आनंदित झाले. देवी लाकूडतोड्याला म्हणाली, तू या परीक्षेत पास झाला आहेस, त्यामुळे बक्षीस म्हणून तुला मी या सर्व कुऱ्हाडी देईल. असे म्हणून देवी परत नदीत गेली आणि तिथून तिने सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड आणली आणि तिन्ही कुऱ्हाडी या लाकूडतोड्याला बक्षीस म्हणून दिल्या. देवीने लाकूडतोड्याला विचारले, मी आधी सोने आणि नंतर चांदीची कुऱ्हाड दिली, तरी तू त्याला नाही म्हणालास, असे का? लाकूडतोड्या देवीला सांगतो, देवी, मला माफ कर, पण जी गोष्ट माझी नाही मी तिला हो का म्हणू? असे म्हणून देवीने त्याला तिन्ही कुऱ्हाडी दिल्या आणि लाकूडतोड्याला फार आनंद झाला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते आणि त्याने हात जोडून देवीचे आभार मानले की तू मला या तिन्ही कुऱ्हाडी बक्षीस म्हणून दिल्या. त्याने देवीचे फार आभार मानले. त्याला तिन्ही कुऱ्हाडी देऊन देवी ही अलिप्त झाली. तिथे ती दिसेनाशी झाली. लाकूडतोड्याने देवाचे फार आभार मानले आणि तो आनंदाने त्यानंतर लाकूडतोड्या तिन्ही कुऱ्हाडी घेऊन आनंदाने घरी परत आला. घरी आल्यावर त्याने ही सर्व घडलेली गोष्ट आपल्या परिवाराला सांगितली.
लाकूडतोड्याची ही गोष्ट ऐकून परिवाराला फार आनंद झाला. त्यांना लाकूडतोड्याच्या प्रामाणिकपणामुळे दोन्हीही कुऱ्हाडी बक्षीस म्हणून मिळाल्या. मित्रांनो, आवडली का गोष्ट? ही गोष्ट आपल्याला शिकवते नेहमी खरे बोलावे. जसं लाकूडतोड्या हा देवीसोबत खरं बोलला की सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड ही त्याची नाही आहे. त्यामुळे त्याच्या खरेपणाला आणि प्रामाणिकपणाला खुश होऊन देवीने त्याला सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड बक्षीस म्हणून दिली आणि त्याची स्वतःची कुऱ्हाड सुद्धा दिली. लाकूडतोड्याचा प्रामाणिकपणा आणि खरेपणा बघून देव सुद्धा खुश झाले. तर मुलांनो, त्यामुळे तुम्हीही नेहमी खरे बोला, म्हणजे तुमच्या बाकीच्या इच्छा सुद्धा देव पूर्ण करेल. Thank you. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you.